नमस्कार, माझं नाव दीपाली मोहन गावडे. मी Sharadchandra Pawar college of agriculture Baramati येथे शिकत आहे. आम्हाला 4 वर्षाच्या डिग्री झाल्यानंतर 4 वर्षाच्या डिग्री प्रोग्राममध्ये शेवटचे 3 महिने तुमचं गाव म्हणजे मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर हे दिलं आहे. पण त्यामुळे आम्हाला 10 आठवड्यांचा रावे प्रोग्राम आहे, ते आम्ही इथे घेणार आहोत. यासाठी आम्ही 7 जणी मुली ग्रुपने आलो आहोत.
आता 10 आठवड्यामध्ये तुमचा प्रोग्राम वगैरे कसा असणार आहे?
10 आठवड्यामध्ये पहिल्या दिवशी आम्ही आलो, तुमच्या गावातल्या सगळ्या घराघरात जाऊन आमची ओळख करून दिली, त्यांची बी ओळख जाणून घेतली. परत त्यांच्या शेतात कोणकोणती पिके घेतात, ते फळे, भाज्या ते जाणून घेतल्या. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दुसऱ्या दिवशी आम्ही welcome programme घेतला. तेव्हा आम्ही पेरूची रोपं शेतकऱ्यांना वाटप केली रेड डायमंड व्हरायटीचे आणि शेतकऱ्यांना आमची बी माहिती जाणून दिली आणि त्यांची बी जाणून घेतली. त्यांना आम्ही नवीन तंत्रज्ञान जे आधुनिक आम्ही शिकलेलो आहे ते माहिती देणार आणि त्यांच्याकडून जे जुने पारंपरिक पद्धती आलेल्या आहेत त्याची बी आम्ही माहिती घेणार आहोत.
कर साक्षी चंद्रकांत. आम्ही ॲग्रिकल्चर बारामती डॉक्टर शरदचंद्र पवार येथील चौथ्या वर्षाचे विद्यार्थिनी आहोत. आम्ही या गावामध्ये, मारकडवाडी या गावामध्ये रावे प्रोग्रामसाठी आलो आहोत. रावे प्रोग्राम म्हणजे शेतकऱ्यांचे जे काही जुनं तंत्रज्ञान आहे किंवा आमचं काही नवीन तंत्रज्ञान आहे हे त्यांना माहिती करून देणे किंवा त्याची माहिती घेणे आणि देणे. तर त्याच्यात इंडिजिनियस टेक्नॉलॉजी पण येतं. त्याच्यामध्ये जे जात्यावर जे करतात बाया, पापड, लोणची वगैरे असं काही काम असतं, ते पण त्याच्यामध्ये येते. नंतर इथे आल्यानंतर पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांनी आमचा स्वागत समारंभ केला. आम्ही त्याच्यामध्ये पेरूची रोपं देऊन त्यांचे स्वागत केले व त्यांच्याकडनं आम्हाला भरपूर प्रतिसाद भेटला त्या कार्यक्रमासाठी.
मी ताटे प्रीती ज्ञानेश्वर. मी बारामती कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर इथून आलेले आहे. तर आम्ही शेतकऱ्यांना सांगणार आहोत की शेतीचा विकास कसा करायचा आणि नवीन टेक्नॉलॉजी कशी इन्व्हॉल्व करायची ते आम्ही सांगणार आहोत.
मी पवार सोनिया नितीन. मी सुद्धा डॉक्टर शरदचंद्र पवार कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चरमध्ये शिकत आहे. सध्या आम्हाला मारकडवाडी हे गाव अलॉट केलेलं आहे. आम्ही 7 जणी मुली इथे राहणार आहोत आणि 10 आठवड्यांमध्ये हे गावाचा परिसर कसा आहे, इथे म्हणजे काय आम्ही नवीन नवीन शेतकऱ्यांना शिकवू शकतो, जे ते जुने प्रकार वापरत आहेत आणि त्याच्यापेक्षा नवीन टेक्नॉलॉजीज ज्या आलेल्या आहेत, जे लोकांना माहीत नाही आहेत, त्याविषयी आम्ही त्यांना माहिती देणार आहोत. आणि जे रोगराई जे आता हायब्रीडमुळे येत आहे, जे ह्या लोकांना माहीत नाही आहे की हे रोग कशामुळे येत आहेत काय, ह्याचीही आम्ही त्यांना माहिती देणार आहोत. आणि इथले शेतकरी प्रगतशील शेतकरी कसे होतील आणि त्यांना त्यांच्या पिकातून मोबदला कसा जास्त मिळेल हे देखील आम्ही त्यांना सांगणार आहोत आणि त्यांची या ठिकाणी आम्ही त्यांची मदत करणार आहोत.
आम्ही welcome programme, जसं की ह्या सर्वांनी सांगितलं, आम्ही welcome programme घेतला, त्यांनीही आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आणि आम्हीही आता पाहू की कसं आम्ही ह्यांचं शेती खूप प्रगती करू शकतो ह्यांच्या शेतीमध्ये आणि ह्यांना त्याचा जास्तीत जास्त मोबदला देऊ शकतो.